गुरुचरित्रात ह्याचा एक खूप सुंदर रेफरन्स आहे. गुरुचरित्रात दत्तगुरू असं सांगतात की सुरुवातीला शेकडो वेद होते, पण नंतर असं लक्षात यायला लागलं की मानवी बुद्धिमत्तेला ते सगळे वेद समजेनात आणि म्हणून त्याच्यातून 4 वेद काढण्यात आले. आता वेद या शब्दाचं जर संस्कृत आपण विशद केलं तर विद हे म्हणजे जाणणे किंवा समजून घेणे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून कुठली गोष्ट समजून घेण्यासाठी पहिल्यांदा वेदांची निर्मिती झाली. अगदी काही हजार वर्षापूर्वी चारही वेद समजलेले, चारही वेद माहिती असलेले असे शेकडो लोकं दिसायचे. पण नंतरच्या काळामध्ये माणसाला अहंकारामुळे त्याचा बौद्धिक किंवा त्याची बुद्धिमत्ता ही कमी झाली. मग त्यावेळेला उपनिषद हा एक नवीन प्रकार तयार झाला. म्हणून तुम्ही आजही जर का उपनिषद की कहाणी आहे म्हणून टीव्हीवर एक सिरियल पण लागते, तर लहान लहान गोष्टींच्या माध्यमातून अनेक गोष्टी ह्या आपल्याला सांगण्यात आल्या. लोकांना एखादं सत्य सांगण्यासाठी गोष्ट ही एक अतिशय छान माध्यम आहे. आता काही काळानंतर असं झालं की अरे गोष्टीही कळत नाही आहेत किंवा उपनिषदही कळत नाही आहेत, मग त्याच्यातून 18 पुराणांची निर्मिती झाली. आणि म्हणून आज आपल्याला 18 पुराणं जर वाचलीत तर फक्त खरं बघितलं तर त्याची देवता बदललेली आहे, कथानक आसपास इकडे तिकडे जाणार आहे. आता या सगळ्यातून नक्की सांगायचं आहे काय, तर या गोष्टीतून सांगायचं असतं आपल्याला तात्पर्य, म्हणजे नक्की काय घडलं आहे.